CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जय श्रीराम, जय बजरंग. श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा सालाबादप्रमाणे जय बजरंग बहुउद्देशीय संस्था चोपडा यांच्याकडून आपणास सहृदय निमंत्रित करण्यात येते की हनुमान जन्मोत्सव निमित्ताने श्री सत्यनारायणाची महापूजा, भंडाऱ्याचा कार्यक्रम व भजन संध्या दिनांक 12 एप्रिल 2025 शनिवार रोजी आयोजित केलेला आहे. तरी आपण या कार्यक्रमास अगत्य येण्याचे करावे नम्र विनंती. आमचे प्रेरणास्थान श्री भाऊसो सुभाष सत्यवानराव देशमुख, विनीत श्री दादासो गोपाल सत्यवानराव देशमुख अध्यक्ष, श्री अनंत प्रभाकर बाविस्कर उपाध्यक्ष, श्री शरदभाऊ सत्यवानराव देशमुख सचिव, श्री प्रकाश भीमराव पाटील सल्लागार, श्री विवेक बापूराव कुलकर्णी सदस्य, श्री विलास छगन महाजन सदस्य, श्री मनोज देवराम मराठे सदस्य, श्री महेंद्र वसंत माळी सदस्य, श्री नवल बळीराम धनगर सदस्य, श्री देविदास दयाराम रनाळे सदस्य, श्री उत्तम रतिलाल खंबायत सदस्य, श्री सचिन बाबुलाल शेठ सरवैया सदस्य, श्री रवींद्र शालिक पाटील सदस्य, श्री वासुदेव गंभीर बेंडिस्कर सदस्य, श्री मनोज रमण लोहार सदस्य, श्री दर्शन रवींद्र निकम सदस्य, श्री राजेंद्र रघुनाथ रनाडे सदस्य, श्री सुरेश जगन्नाथ पाटील सदस्य, श्री लोटन संतोष माळी सदस्य, चिरंजीव प्रणव सुभाषराव देशमुख सदस्य, चिरंजीव हर्षल विलास जोशी सदस्य, चिरंजीव चरणराज तात्यासाहेब देशमुख सदस्य. कार्यक्रमाची रूपरेषा: श्री मारुतीराय यांची काकडा आरती सकाळी 6 वाजता, सत्यनारायणाची पूजा सकाळी 9 ते 10, भजन संध्या सकाळी 10 ते 12 व रात्री 7 ते 12, महाप्रसादाची वेळ दुपारी 11 ते 2. कार्यक्रम स्थळ श्री मारुती मंदिर, मराठी शाळा नंबर 2च्या शेजारी, बस स्टँड जवळ, Patilgadhi, Chopda. Farm Kranti watch and bag corner, Kranti restaurant and cold drinks. Jai Bajrang बहुउद्देशीय संस्था, पाटीलगढी, चोपडा, जिल्हा जळगाव. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.